खरं म्हणजे माझ्या आधी बऱ्याचशा मान्यवरांनी आपले विचार मांडलेले आहेत. माझ्या राजकीय जीवनाला आता 60 वर्षे झालेत आणि 60व्या वर्षात, 61-62व्या वर्षात ही विधानसभा आली आणि हिला सामोरं जात असताना त्या मनामध्ये जे जे अनुभव आले ते जर खऱ्या अर्थाने तुमच्या पुढं मांडले तर तुम्ही सुद्धा चाट व्हाल, आश्चर्यचकित व्हाल. राजकारण केलं पाहिजे, जरूर केलं पाहिजे, समाजासाठी केलं पाहिजे. विरोधी पक्ष असतो त्यांनी बी आपली भूमिका मांडली पाहिजे. पण आमच्या आंबेगाव शिरूरची निवडणूक इतकी आगळी आणि वेगळी झाली की अशी निवडणूक कधीच झाली नाही. साहेबांनी 7 निवडणुका केल्या, मी छोट्या मोठ्या 12 निवडणुका केल्या, त्याच्यातल्या 3 विधानसभा सोडल्या तर जिल्हा परिषद, कारखाना, अमकं तमकं केलं. पण असं चित्र कधी पाहायला मिळालं नाही. विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका लढल्या आणि जो विकास करणारा कार्यकर्ता आहे त्याला जनतेने कधी सोडलं नाही, असं माझ्या 12 निवडणुकीत मला अनुभवायला मिळालं. ठीक आहे, अलीकडे पलीकडे यश अपयश येऊ शकतं, त्याबद्दल वाद नाही, पण विकास करणाऱ्या माणसाला सोडून माणसं दुसऱ्याच्या पाठीमागं पळत राहिली आणि ती पळत असताना कुठलाही मुद्दा नाही, काही नाही, हेच आम्हाला समजलं नाही. आणि बारीक विचार केल्यानंतर नंतर लक्षात आलं की या राज्याचे नेते माननीय शरदरावजी पवार साहेब यांच्या नावावर आम्ही विकास खूप खपावला. प्रत्येक गोष्ट उठायची सांगायची, पवार साहेबांमुळे हे घडलं, पवार साहेबांमुळे हे घडलं. करायचे वळसे पाटीलच, पण नाव साहेबांचं सांगायचे. त्यामुळं एवढं लोकांच्या मनात बिंबलं की हे सगळं पवार साहेबांमुळंच झालं, यांनी काहीच केलं नाही काय, असा एक भास झाला आणि तो भास एवढा खोलवर रुजला. आणि नंतर राजकारणात बदल झाला. बदल झाल्यानंतर लोक म्हणायला लागले, अहो हे कसं काय सोडलं हो तुम्ही त्यांना, कसं काय सोडलं हो त्यांना. म्हणजे विकास केला सगळा वळसे पाटलांनी, परंतु थोडंसं त्यावेळच्या परिस्थितीमध्ये बोलता बोलता एक साहेबाचं मोठेपण सांगावं म्हणून सांगत राहिले आणि त्याचा परिणाम लोकांनी एवढा घेतला की साहेबाला सोडलं, साहेबाला सोडलं, साहेबाला सोडायला नको होतो, साहेबाला सोडायला नको होतो, ही भावना रुजत गेली आणि नाही त्या कार्यकर्त्याला किंमत आली.
काय समोरच्या उमेदवाराची तुलनात्मक विचार केल्यानंतर वळसे पाटलाची त्यांची तुलना होऊ शकते? अंतर्मुख होऊन विचार करा, होऊ शकते? आज एवढा कर्तृत्व संपन्न माणूस राज्याच्या राजकारणामध्ये आज एक नंबरचा नेतृत्व करणारा आणि अभ्यास करणारा आणि प्रशासन चालवण्याचे अनुभव असणारा माणूस आपल्या मतदारसंघातला उमेदवार डावलून लोक नाही त्याच्या पाठीमागे गेली, याचं कारण फक्त सहानुभूती पवार साहेबांची. हा एवढाच एक मुद्दा, दुसरा काय मुद्दा आहे? दुसरं काय कारण सांगू शकणार आहे तुम्ही, मला सांगा. आणि एका मुद्द्यावर लोक फापरले आणि आज एवढं प्रचंड काम असताना सुद्धा केवळ 1500 मतावर आपल्याला समाधान मानावं लागलं. हे तुमच्या आणि माझ्या दृष्टीने अत्यंत दुर्दैवाचं आहे. दुसरी एक गोष्ट मला प्रामुख्याने जाणवलं, साहेब तुमच्या निवडणुका पाहिल्यानंतर सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला तुम्ही संधी दिली. किती दिली? ज्याच्या घरात दारापुढे मोटारसायकल सुद्धा नाही त्याला कारखान्याचं डायरेक्टर केलं, त्याला खरेदी विक्री संघाचं डायरेक्टर केलं, त्याला सगळ्या गोष्टी केल्या. का? तर सामान्य कार्यकर्ता मोठा केला पाहिजे ही भावना ठेवली. आणि त्यामुळं इथल्या कार्यकर्त्यांना त्या पदाचं महत्त्व वाटलं नाही आणि पदाचं महत्त्व नसल्यामुळं थोडेफार गहाळपणा झाला. पण दुसऱ्या बाजूला एक गोष्ट झाली, इथं झालेल्या निवडणुकामध्ये कधीही वारेमाप पैसा खर्च झालेला नाही. साहेबांनी सांगावं बरं, विधानसभेला किती कुठल्या खर्च झाला, काय काय झालं नाही. पण या वेळेला समोरच्या बाजूनं कुणी आर्थिक ताकद पुरवली हे मला माहीत नाही, पण मला जे जाणवलं ते पैशाचा वारेमाप झालेला आहे. हे कबूल करावं लागेल तुम्हाला. कसा झाला काय झाला हे मला माहीत नाही, पण झाला हे निश्चित. आणि त्याचा परिणाम म्हणून तुमच्या लोकांना पैसे घ्यायची कधी सवय नाही, पैसे घेऊन मतदान करायची सवय नाही, पण ज्या वेळेला हातात नोट पडली त्यावेळेला फापरले ना लोक. अहो या आदिवासी फापरले तर परिस्थिती काय सांगू, मला तिथं बघलं काय काय झालं तो इतिहास मला सगळा माहिती आहे, मी हे जाहीर सांगणार नाही. परंतु माणसं काम विसरली, विकास विसरली आणि नाही त्याच्या पाठीमागे सुटले. आमची तर काय शिरूरकरांचं काय विचारू नका, आमच्याकडे पैशाशिवाय निवडणूकच होत नाही. फार खरेदी विक्री संघ असून तरी ह्या वेळेला बरी राहिली. हा, पैसे वाटप झालं नाही, नाही लोकांनी पैसे घेतले नाही, काही ठिकाणी पैसे झाले नाही का वाटप? चांगली गोष्ट आहे. हा, पैसे घेतले नाही हा विषय सगळीकडे झाले नसेल हे, पण जिथं 10 रुपये सुद्धा कुठे घ्यायची सवय नाही तिथं सुद्धा या प्रकार झाला. आणि मला हे मुद्दाम सांगायचं कशा करता की याचे दुष्परिणाम दूरगामी होणार आहे, सामान्य कार्यकर्ता वर येणार नाही. तुम्ही आज दुर्लक्ष कराल पण या वाईट प्रवृत्तीला थोपवण्याचं काम तुमच्या आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांचं आहे. एकट्या वळसे पाटील साहेबांचं नुकसान नाही, त्यांनी राजकारण भरपूर केले, ते नाही मंत्री झाले म्हणजे काय फार फरक पडत नाही. तुमच्या कामात कवडीचाही फरक पडणार नाही, तेवढं त्यांचं राजकारणात वजन आहे, तेवढं कर्तृत्व आहे. असं काही समजायचं कारण नाही. आता मंत्री नाही, आता ते काय करू शकणार. ते कुठल्याही दारात गेले कुठल्याही मंत्र्याला सांगितलं तर नाही म्हणण्याची हिंमत आजही राज्याच्या मंत्रिमंडळात नाही, एवढी ताकद त्या माणसाची आहे. त्यामुळं त्यांना मंत्री झालं काय न झालं काय, परंतु तुमच्या राजकीय दृष्ट्या पुढच्या राजकारणाच्या दृष्टीने तुम्हाला अतिशय सावधगिरीने पावलं टाकावं लागतील. आपल्या गावाभोवती, आपल्या गाव, आपला स्वतःचा भाग, आपली वस्ती हे अतिशय सांभाळून करावं लागेल. कारण यापुढं छोट्या मोठ्या निवडणुका येणार आहेत, त्या निवडणुका आपल्याला जिद्दीने जिंकाव्या लागतील. सगळ्या संस्था, एवढ्या साहेबांनी संस्था वाढल्यात. आज खरेदी विक्री संघ, मार्केट कमिटी, जिल्हा परिषद, पंचायत समिती या माध्यमातून या तालुक्याचं नंदनवन झालेलं आहे. एवढ्या मोठमोठ्या संस्था उभ्या केलेल्या आहेत. या संस्था जर तुम्ही व्यवस्थित सांभाळणार आणि व्यवस्थित माणसाच्या हातात दिल्या नाही तर तुमच्या संस्थासुद्धा उद्ध्वस्त व्हायला वेळ लागणार नाही. आमच्याकडे पाहिलं, एक कारखाना एकाच्या हातात गेला तर फार बंद पाडून टाकला. आणि ज्यांच्या हातात कारखाना होता, ऊस नसताना कारखाना वाढवला, आज देशामध्ये एक नंबरचा केला. त्याला कर्तृत्ववान माणसं पाहिजे. आणि मग अशा कर्तृत्ववान माणसाला आपण जर साथ देणार नाही तर भविष्यकाळात राजकारण या तालुक्याला अधिक गतीने पुढे नेण्याची जी भाषा करतो ती कशी होणार? आणि म्हणून मी माझी विनंती करणार आहे की आज साहेबांच्या आभाराची सभा निमित्तानं मी एवढंच सांगेन कार्यकर्त्यांना की आता खूप कसोटीनं काम करण्याचे दिवस आहेत. मित्रांनो, आपलं गाव, आपली वस्ती, आपली वस्तीतलं घर सुद्धा तपासण्याची गरज आहे.
आम्ही पूर्वी काय करायचो, गावात गेलो, मस्तपैकी बैठक घेतल्या, कारभारी जमवली, झाली निवडणूक, झाली मिटिंग, झालं सगळं. पण आता ते राहिलं नाही. विरोधी लोकांनी एवढा अपप्रचार केला की जो आपला कार्यकर्ता आहे त्याच्याबद्दल इतकं वाईट बोललेले, अहो याने पैसे आणले, तुम्हाला माहीत नाही, तुम्हाला दिले नाही, तुम्हाला आपण केलं नाही. आपल्या कार्यकर्त्याला खोटं बोलायचं माहीतच नाही. पण ती इतकी खेटून रेटून बोलत होती आणि रेटून बोलण्यामुळं गैरसमज वाढत गेला, आपल्या कार्यकर्त्याबद्दल गैरसमज वाढत गेला आणि त्याचा दुष्परिणाम मतावर झाला. आणि म्हणून मित्रांनो, आज शिरूर आंबेगावच्या सगळ्या जनतेला मी सांगू इच्छितो, कार्यकर्त्याला सांगू इच्छितो, एवढा कर्तृत्व संपन्न माणसाला सांभाळण्याचं आणि भविष्यकाळात आज सरकार आपलं आहे, मंत्रिमंडळ आपलं आहे, साहेब कदाचित मंत्री जरी नसले तरी त्यांचं असणारं वजन, त्याचा उपयोग तुमच्या क्षणाक्षणाला होणार आहे. परंतु त्यांच्या पाठीमागं या पुढच्या काळात ज्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, इतर निवडणुका असतील, त्या भक्कमपणे उभा करून ताकद उभी करण्याचं काम आणि झालेल्या चुका दुरुस्त करण्याचं काम आणि या निवडणुकीचा अनुभव परत पुढं येता उपयोगी नाही म्हणून त्याच्यातून मार्ग काढण्याचं काम कार्यकर्ता या नात्याने तुम्हाला मला करावं लागणार आहे. ते काम करताना येणाऱ्या अडचणीवर मार्ग काढावा लागणार आहे. साहेबांना मला अतिशय यावेळेला किव वाटलं. ताई आमच्या वनवन फिरत होत्या, जा कुठं कोणत्या याला वाढदिवसाला, जा कोणत्या दहाव्याला, जा कोणत्या दहाव्याला. आमच्या पूर्वाताई जीव तोडून सांगत होत्या लोकांना, काय यांना एवढं फिरण्याची गरज होती का त्या साहेबांना? पण फिरल्या, एवढं टाव फोडून सांगत होत्या की माझ्या वडिलांनी एवढं काम केलं, एवढं काम केलं, तरी काही लोकांना पाझर फुटला नाही. ही या दुर्दैवाची गोष्ट आहे. मित्रांनो, ठीक आहे, बाकीच्या काही गोष्टी असल्या तरी आज माणसं एका क्षणात निर्माण होत नाही. कर्तृत्ववान माणसं यापुढे निर्माण होतील का नाही शंका आहे मला. मी राजकीय जीवनातला अनुभव घेतला, वयाच्या 21व्या वर्षी राजकारणात पडलो, आजही राजकारणात आहे. अनेक माणसाचा अनुभव घेतला, अनेक केला, पण माणसं निर्माण व्हायला काही काळ लागतो, काही वेळ लागते आणि ती वेळ साहेबांनी अनेक अनुभव घेतल्यानंतर आज आंबेगाव तालुक्याचं नेतृत्व महाराष्ट्राच्या राजकारणात एक नंबरला दिसतं. याचं कारण त्याच्यात असणारे कष्ट आहे, त्याच्यातले अनुभव आहे आणि ते अनुभव जमेला धरून या पुढच्या काळात झालेल्या चुका आपण दुरुस्त करायच्या.
कसं झालं त्यापेक्षा त्याचा अभ्यास करा आणि प्रामाणिकपणाने वागा. गावाचे गाव, अहो इतक्या माझ्यापुढे उदाहरण आहे, गावाला लाखो रुपये करोडो रुपये ते देणगी दिले तरी गाव म्हणतात वळसे पाटलांनी काय केलं. मग आमच्या कार्यकर्त्यांनी त्याला स्पष्टपणे उत्तर दिलं, भाडव्या तुला दिसत नाही, तुझ्या डोळ्यांनी काय पाहतो, हे काम तू केलेलं आहे, हा रस्ता कोणी केला आहे हे तुला दिसत नाही. एवढी बोलण्याची हिंमत आमच्या कार्यकर्त्याची झाली पाहिजे, कारण तेवढी तुमच्याजवळ साधना आहे तेवढी. हे तरी आमच्या म्हणतो ठीक आहे असेल बी तसं, अशी काय म्हणतात सगळे नाही म्हणत मी, म्हणजे प्रखरपणे उत्तर देऊन तिथल्या तिथं विरोधकाला नामशेष गारद करण्याची हिंमत आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यामध्ये तयार झाली पाहिजे. आणि साहेबाचं काम झोपडीपर्यंत घेऊन जाण्यासाठी प्रत्येकाने तयार झालं पाहिजे, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. जास्त न बोलता पुन्हा एकदा साहेबाला सांगू इच्छितो, साहेब तुम्ही मंत्री नाही, लोकांचा गैरसमज आहे मंत्री नसल्यामुळं काही नाही, पण मंत्र्यापेक्षाही तुम्हाला खूप मोठी संधी आहे. तुम्हाला आता हे राज्याचं धुणं धुवायचं काम बंद करायचं आणि आपला तालुका आणि आपली लोक, पण लोकांनी बी तेवढ्या जिव्हाळा लावला पाहिजे. अहो साहेबांना इतका भरपूर वेळ आणि इतकं काम करायला संधी मिळणार आहे, राहिलेले प्रश्न सोडवायला मिळणार आहे. फक्त कार्यकर्त्यांनी मात्र प्रामाणिकपणे वागा, तुमच्या कुठल्याही कामामध्ये अडचण येणार नाही, कुठेही अडचण येणार नाही. साहेब तुमच्या माझ्या सुदैवाने आमदार झाले हेच आपलं भाग्य समजा आणि त्या भाग्याच्या जोरावर भविष्य काळात यशस्वीरित्या काम करूया एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा जाता जाता लाख लाख शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब.